ओके ओके चल रे, तुम्ही मी धरतो, तुम्ही मारा.
पाणी देत नाही, पाणीच नाही, पाणी देत नाही. लय एक जीव काढायला लागतो.
नमस्कार, Mahanews LIVE मध्ये आपलं स्वागत. आता मी आहे दौंड तालुक्यातील बेट बेटवाडी येथे, गार बेटवाडी ग्रामपंचायतीच्या हद्दीत ही बेटवाडी येते आणि ह्या ठिकाणी मागील दोन महिन्यापासून पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. काल ह्या भागातल्या ह्या बेटवाडीतल्या महिलांनी खडकवासला कालव्यावर जाऊन तिथं ठाण मांडून कालवा फोडण्यासाठी, पाणी पिण्याच्या पाण्यासाठी एक त्यांनी तिथं जाऊन कालवा फोडण्यासाठी त्या गेल्या होत्या. मात्र पाटबंधारे विभागाच्या प्रशासनाने त्यांना आश्वासन दिलं की वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून आम्ही पाणी सोडले जाईल. मात्र अद्यापपर्यंत ह्या ठिकाणी पाणी सोडले नसल्यामुळं आज प्रशासनाने नायब तहसीलदार यांनी ह्या ठिकाणी भेट दिलेली आहे. ह्या ठिकाणी काही महिला आहेत, त्या पाण्यासाठी भटकंती करत आहेत. आपण त्यांची चर्चा करूया. काय सांगा, काय परिस्थिती आहे तुमच्या गावात?
आमच्या गावात पाणीच नाही आम्हाला दोन महिन्यापासून पियायला. आम्ही सगळीकडे पळतो एका एका हंड्यासाठी. हापशांना पाणी आहे ना का विहिरीला पाणी नाही.
आमचं पुनर्वसन झालेलं आहे.
काय झालंय?
आमचं पुनर्वसन झालेलं आहे. आमचं हक्काचं पाणी येते. आमच्या जमिनी धरणामध्ये गेल्यात, आमचं पुनर्वसन इथं केलंय, यांच्या जमिनी आम्हाला दिल्यात.
आता या या भागात किती लोकसंख्या आहे?
आणि तरी देखील आम्हाला स्वतःलाच पाणी नाही.
आहे?
दोन हजाराचं जास्त लोकसंख्या बेटवाडी गावात आहे.
पाणी पुरवठा तुम्हाला नेमकं कशातनं केलं? विहिरी का बोरवेल का बंधारा?
विहिरीतून केलेलं आहे.
मग आता सध्या विहिरीची काय परिस्थिती आहे?
विहिरीत अजिबात पाणी नाहीये.
आणि
अक्षरशः दोन महिने झालं पाणी कसलंच ते आलेलं नाही.
काय काय सांगाल तुम्ही?
विहिरीला कशाने पाण्याचं हे होणार?
पाणीच नाही खाली आलं, कॅनलला पाणी येणार.
तुमची प्रमुख मागणी काय आहे?
आम्हाला प्यायला पाणी पाहिजे.
आम्हाला पाणी सोडले पाहिजे. आम्हाला टँकर
टँकर पाणी पुरणार नाही आम्हाला.
पडती आमची नाही का तुम्ही ना आम्हाला कॅनलच्या शेजारी
प्यायला पाणी फक्त सोडा आम्हाला, बाकीचं काही नाही.
म्हणजे ह्या ठिकाणी महिलांची मागणी आहे की पिण्यापुरतं तरी पाणी सोडण्यात यावं. ह्या ठिकाणी ह्या भागातल्या सरपंच आहेत. सर- सरपंच काय सांगाल, ह्या महिलांची असे पाण्याची समस्या आहे, तुम्ही प्रशासनाच्या वतीनं काय याबाबत कारवाई केली का, पुढे दखल घेतली आहे का?
हो, आम्ही पत्र दिलंय, सहा तारखेला पत्र दिलेलं आहे, पण त्यांनी आतापर्यंत काहीच केलं नाही. महिना झालेला आहे.
पत्र कोणाला दिलंय?
ह्याला पाटबंधारेवाल्याला तहसील तहसीलदार.
काय म्हणून दिलेलं आहे?
की आमच्या गावात पाण्याची टंचाई आहे, आम्हाला पाणी मिळावं म्हणून. पण त्यांनी आतापर्यंत तर काही दक्षता दिली नाही, घेतली नाही. आणि ना पाणी सोडलं नंतर एका दिवस पाणी फक्त
काय उत्तर वगैरे असं दिलंय का?
नाही दिलेलं.
म्हणजे ह्या ठिकाणी प्रशासनाने अद्याप त्यांना पाणी सोडण्यासाठी किंवा टँकरने पाणी सोडू, कालव्यातलं पाणी सोडू, ह्या असं कुठलंही आश्वासन दिलेलं नाही. त्यामुळं ह्या भागातील महिला पाण्यासाठी आक्रमक होताना आपण दिसत आहे. त्यामुळं या महिलांना तातडीत तातडीत पाणी गावासाठी पिण्यासाठी प्रशासनाने सोडावं अशी मागणी या महिला करत आहेत. प्रशासन एक तर आता सध्या लोकसभेचं वातावरण तापलेलं आहे. या ठिकाणी या भागातील खासदार सुप्रिया सुळे दौरा करीत आहेत. यापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजित पवार यांनी सातत्यानं दुष्काळ दौरा केले आहेत. मात्र या भागातील दौंड तालुक्यातील प्रामुख्याने पाण्याचा प्रश्न अद्याप सुटला गेलेला नाही. पाणी टंचाईची समस्या तालुक्यात सातत्याने भेडसावत आहे. त्यामुळे प्रशासन ह्याबाबत गांभीर्याने विचार घेणार आहे का आणि पाणी प्रश्न सोडून ह्या नागरिकांचे पाण्याचा प्रश्न सोडवावा अशी मागणी ह्या अ, महिला करत आहेत. राजेंद्र झेंडे, Mahanews LIVE, Daund.